बापा सारे थकून गेले बापा आमंत्रण देऊ देऊ. वाटते घरी जाऊन बापा कधी बसतो न कधी नाही. इथं आली बापा, सारी थकून गेली बापा आमंत्रण देऊन देऊ. याच्या पुढं मी कधी नाही जाईन बापा सांगाले. आता गेली तर गेली, काही नाही बापा, पायाकडून होतच नाही आता. तर पहिले जराशी चैनीनं मग काय तर पाहतो.
आजी, काय झालं हो? लय थकल्यासारखी दिसतो आजी. कुठं गेलती हो तू एवढ्या वेळची? मी घरात पाहूनच पाहून राहील, तू दिसूनच तर नाही राहिली.
ना बाई, लय दूर दूर मला आवतन द्यायला गेली होती मी, तर थकूनच गेली. तशी आता लवकरच थकतो म्हणा, त्याचं काही नाही आहे. मी काय म्हणतो बाई, जरासं पाणी आणतं का माय एक ग्लास?
थांब थांब, मी बातच आणतो तुझ्यासाठी पाणी.
गुणाची आहे हो माय नेहा, लगेचच काम करते हो माय. आजीची मोठी कदर आहे हो माय, तशी माय नात चांगली आहे हो. ए बाई, बरं झालं लवकर गेलती मी, एकदाचे पाय दुखो काही हो सांगून तरी झालं, नाही तर पोराले एक माणूस ठेवा लागला असता ना. जाऊ दे ना, आतापर्यंत का आपण का जाऊ नाही का, जास्त जीवाला जपलं तर जास्त दुखते बापा. हॅलो, 2 तासाच्या अगोदर गेली बापा, दिवस बुडाच्या अगोदर घरी येऊन गेली.
ग आजी, ग्लास पाण्याचा.
हुशार आहे हो माय नात, बोलली चांगली आहे हो बाई.
आजी, मी हुशारही आहे आणि चांगली आहे. आजी, मी काय म्हणतो, मला आजी तू घेऊन नाही दिली होती ते पर्स पर्स आणि ते मी घेईन ना उद्या.
हो बाई, शेतात तू कायले पर्स घ्या लागते? तिथं का लग्न गिग्न आहे काय? आपण शेतात चाललो ना. आणि पर्स नाही घेत असते बाई, लग्न गिग्न जायच्या वेळेस घेत असते, कुठेही काही करत असते का माय?
नाही बाई, मी पर्स घेईन. मला बोरं गिरं आणायची असली मी त्याच्यातच आणून. वावरात बोरही असते ना, सगळेच जण म्हणतात वावरात बोरं असते म्हणून.
तो बापा घेजो.
घेईनच बहीण, मी घेतो.
आपल्या श्रीची चड्डी घेऊन घेजो त्याच्यात तुझ्या याच्या.
नाही घेत ग त्याच्या चड्डी वगैरे माझ्या ह्याच्या.
मोठी बाई शिष्ट झाली बा तू, आतापासून जितकी शिष्ट आहे, मोठेपणी किती शिष्ट होशील हो माय.
तू अशीच बोलतो बा, शिष्ट न गिष्ट, आम्ही शिष्ट तरी आहे काय?
आता माझा नातू नाही म्हणन तुम्ही का लोकायला म्हणन काय? आता माझी नातू आहे म्हणून म्हणतो तुले.
चिले म्हणत जा शिष्ट गिष्ट, मला नको म्हणत जाऊ बाई.
सध्या त्याला काही म्हटलं तो काय हो हसतेच बिचारा. मी श्रीले काही म्हटलं तुला हसतेच तो माझ्याकडे पण गुदूर गुदूर. ते आईले बोलावणार ना बरं.
आजी, माझ्या आईला नंतर बोलावते मी. आजी, माझ्या मैत्रिणीला बोलावू का ग आजी? माझी मैत्रीण आहे आणि माझे ट्युशनचे कानी सरांनाही बोलावतो ना आजी, आपल्या कडच्या स्वयंपाक आहे तो. आणि आमच्या गाडीवरचे अंकल नाही का स्कूल बसवलचे, त्यांना बोलावू का?
तुलेच तर कार्यक्रमासाठी आईनं सुट्टी काढली, त्या टीचरला फोन केला ना तेव्हा तुला सुट्टी भेटली. आणि तुझे टीचर खरंच येईन काय काही पण?
आजी, टीचर शाळेतले नाही, ट्युशनचे म्हटलं मी.
हो ना बापा, ट्युशनच्या सरले बोलाव.
माझ्या स्कूल बसच्या अंकलले बोलावू का आजी मी?
हो बापा, पण तुझे जे अंकल आहे स्कूल बसवाले, ते स्कूल बस घेऊन स्कूलमध्ये जाईन ना, तुझ्या घरी कधी येईन जेवायला?
आमचे अंकल, आम्ही फोन करून बरोबर येते आमचे अंकल. आमच्या अंकलला आम्ही बोलावलं तर येते, स्कूल बस घेऊन येते, माझ्या मैत्रिणीला घेऊन येते स्कूल बसमध्ये.
हा बापा, बोलाव. ते आईले बोलाव ना.
ती माझी आई का नाही माझ्या मावशीसोबत बोलून राहिली फोनवर.
दे मग तुझ्या आईला फोनवर, बस तू इथंच.
का आपली कोमल काकू कुठे गेली का? तिला म्हटलं मी येतो म्हटलं, पण तिनं मला नेलंच नाही सोबत.
बहिणी हा तुला नेलं असतं तुझ्या काकून, पण आता कसं झालं, तुझी स्कूल आहे, हां, त्या स्कूलला काही सुट्टी देत नाही. आता हेच तर कशी तरी तुझ्या आईनं सुट्टी काढली तुझ्या टीचरले कॉल करून, आणि त्या काकूसोबत जा गावले झाले. खरंच सुट्टी तुझ्या आईनं घेऊ तरी दिली असती का बाई? आणि टीचरनं तरी तुला सुट्टी दिली असती का एवढ्या? हा, नेते तू, नेते ना तुझी काकू.
ना माझी काकू तर नेतेच मला, माझ्यासाठी काही पण आणते. माझी काकू तर माझ्यासाठी सर्वच काही आणते. मैत्रिणीला सांगतो माझी काकू खूप छान आहे म्हणून मी.
बाप्पा, भल्ल्या दोघी आजी नात्याच गोष्टी करून राहिल्या. कायच्या गोष्टी हो बाप्पा?
आणि तुमच्या नातीला मोठा आनंद, उद्या शेतात जावं लागते बा. ते सांगून राहिली तिच्या स्कूलच्या अंकलले बोलवायचं, त्याच्यानंतर तिच्या टीचरले बोलवायची गोष्ट होय.
म्हणा हेच वय राहते लेकराचं, लेकराला मोठा आनंद राहते, बोलावू द्या लागते लेकराले. चांगली आहे हो नात मायवाली, मोठी हुशार आहे. कोणतंही काम आहे सांगितलं का सुटू सुटू ऐकते हो, मोठी चांगली आहे.
हा, तसा नाही आले खूप हरी काय सगळ्या काही गोष्टीचा. तिला धुणं धुवायला आवडते, तिला भांडे घासायला आवडते, फक्त तिला अभ्यास करायचे जीवार येते म्हणते ते.
मी म्हणतं का हो म्हणा तिले, एवढी हुशार आहे महिना तर अभ्यासात हुशार आहे, सारा आहे, आणि तिले काही काही म्हणतं. आवडते तिले काम गिम करायला म्हणून सांगते बिचारी.
पण ते का बेकार म्हणते का? मला आवडतेच ना झाडू करायला, भांडे घासायला मला आवडतं, म्हणूनच मी म्हटलं खरंच अभ्यास करायची जीवार येते आजोबा.
ते सर्वांच्याच जीवावर येत असते, अभ्यास करावा लागत असते पण.
ते श्याम काही होता लहानपणी, तोही काही ऐके नाही. हा, एक दिवस म्हटलं शाळेतच नाही जाय, टिनावरच जाऊन बसला, मी जातच नाही म्हणे शाळेत. हा, म्हटलं उतरतं का नाही उतर. हा, मरे चाट द्यासाठी ना उडीच टाकली होती म्हटलं, इतका बदमाश होता. पण आता पाहा बरं किती शांत झाला. जसजसा मोठा मोठा होत गेला तसं तसं त्याला अभ्यासाची ओढ लागली. मग अभ्यास करता करता एक चांगला इंजिनियर झाला तो, झाला नाही काय तसंच.
तिला लागन ना ओढ, आता लहान आहे ते, तिला समजत नाही, मग तिला अशीच आवड लागन. हा, आता सध्या ते तशी म्हणते, मग काही दिवसानं तेही अभ्यास करत जाईन. करशील ना बाई?
हो आजोबा, मी करेन ना अभ्यास.
हो शांते, मस्त बसली आहे. उद्या स्वयंपाक आहे, काही तुला टेन्शन, मस्त बसली.
असेच तर आहे, हा, असेच बोलता. तुम्हाला काही माहीत नसते, काही नसते. हा, आत्ताच म्हटलं मी साडे आमंत्रण सांगून आली आणि तुम्ही मला बसली आहे आणि घेतली आहे करू राहिले. तुम्हाला माहीत तर काहीच नाही राहत, बोलता कोण तुम्ही?
आजी आजोबा भांडू नका बरं तुम्ही, मला भीती वाटते.
हो नाही, हा आम्ही भांडून कुठं राहिलो ग?
आम्ही फक्त म्हणून राहिलो, याला भांडण नाही म्हणत असते का, बोलणं म्हणत असते बेटा. असं नाही, इतकं टेन्शन नाही घ्यायचं.
असं का आजोबा, तुम्ही गोष्टी करताय का? मला वाटलं का भांडणच करता का.
आणि हा तुझ्या आजीचा आवाजच तसा आहे आणि तुझ्या आजीचं बोलणंच तसं आहे. असं आधी जरी बोलली ना, असं वाटते का भांडणाचंच बोलते का अशी एकदम. तिचा आवाज असा हे आहे ना चांगला पण आहे ना तिचा आवाज. ते तापड दिसते आहे बिचारी, जरी दिसते तापड पण मनानं ते नरम आहे.
माझी आजी खूप छान आहे. आजी, आजी, मी तुला एक गोष्ट सांगू का? मी कानी काल श्रीला जवळ घेतलं आणि श्रीनं कानी माझे केस सोडले.
हा, तो आता जसा मोठा होऊन राहिला तसं तसं तो केस जास्त उडून राहिला आणि असं तोंडावर असे चापट बरोबर मारते तो. त्याच्यात तू त्याच्यासमोर समोर केस नेते काय, तर तुझे केस नाही ओढणार आता.
आपला बाबू कुठे आहे म्हटलं? श्री कुठे आहे श्री?
पप्पा, तो झोपला आहे, आईनं झोपून दिला. आई आहे ना आता मावशीसोबत बोलून राहिली.
असं होय काय? जाय मग आता जराशी झोपून राह मा बाळा. अधिक उद्या सकाळी उठा लागते आणि जा लागते आपल्याला.